jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राणेगाव तालुका शेवगाव येथे 30 मे रोजी पाईपलाईन खोदकामाच्या दरम्यान एक जखमी अजगर व त्याची 12 अंडी आढळून आली. वन विभाग व सर्पमित्रांच्या तत्परतेमुळे अजगरावर शेवगाव येथील डॉक्टर कल्पना पवार यांच्याकडून यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्याला नंतर जंगलात मुक्त करण्यात आले. अंडी सुरक्षितपणे उबवण्यासाठी सर्पमित्र सुशांत मनवरे व वनसंरक्षक सागर साळवे यांनी विशेष पेटी तयार केली व 46 दिवस सतत देखरेख ठेवली. या प्रयत्नांना यश येऊन 12 निरोगी अजगर पिल्लांचा जन्म झाला. ही सर्व पिल्ले काल गोळेगाव येथील राखीव वनात सोडण्यात आली आहेत. या उपक्रमात उपवनसंरक्षक धर्मवीर साल विठ्ठल, सहाय्यक वननिरीक्षक अश्विनी दिघे, वन परिक्षेत्र अधिकारी अरुण साबळे यांचे मार्गदर्शन लाभले. 90 दिवसात पैसे दुप्पट करून देतो असे आमिष दाखवून कोपरगाव, शिर्डी व राहता परिसरातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या ईश्वर प्रसाद सुदाम शिंदे याला कोपरगाव शहर पोलिसांनी पंढरपूर येथून अटक केली आहे. दिनांक 12 जुलै 2025 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 369/2025 भारतीय नवसंहिता कलम 316, 318 अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी असीना असद शेख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने त्यांच्याशी ओळख वाढवून विश्वासात घेऊन 90 दिवसात पैसे दुप्पट करून देण्याचे आमिष दाखवले. फिर्यादीकडून रोख 2 लाख आणि फोनपे ॲपद्वारे 2 लाख रुपये असे एकूण 4 लाख रुपये घेतले आणि पसार झाला. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या आदेशानुसार श्रीरामपूर सायबर सेलच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेण्यात आला. त्याचे लोकेशन पंढरपूर येथे असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे व पोलीस कॉन्स्टेबल यमानाजी सुंबे यांनी येथे जाऊन सांगोला रोडवरून आरोपीस अटक केली. अतिरिक्त तपासात आरोपीने कोपरगाव, शिर्डी व राहता परिसरात इतर नागरिकांनाही फसवल्याचे उघड झाले असून या प्रकरणात पुढील चौकशी सध्या सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिरीष वमने यांचे मार्गदर्शन लाभले. Police head constable Tanmar Baban व पोलीस कॉन्स्टेबल वेताळ यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. कोपरगाव तालुक्यातील वारी येथील जगदंबा देवी मंदिरात सोमवारी रात्री चोरी झाली. या मंदिराचे पुजारी रामेश्वर पवार हे नेहमीप्रमाणे रात्री 8:30 वाजता मंदिराला कुलूप लावून गेले असता रात्री 2:15 वाजता उठले असता मंदिरातील लाईट बंद दिसला. यामुळे ते मंदिराकडे गेले असता मंदिराचे दार उघडे व कुलूप तोडलेले होते. पेटी फोडलेली, कपाट उघडून सामान अस्तव्यस्त पडलेले दिसले. चोरट्यांनी गाभाऱ्यातील सीसीटीव्हीची दिशा बदलली. या संदर्भात मंदिराचे ट्रस्टी ॲडव्होकेट शरद जोशी, नानासाहेब नेवगे, कौतिक वायडे यांना पहाटे बोलावून घेतले व पोलिसांनी लवकरात लवकर चोरांचा शोध लावावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथे चोरट्यांनी रविवारी रात्री एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. यापूर्वीही चोरट्यांनी एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला होता. सलग दुसऱ्यांदा हा प्रकार घडल्याने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त होत आहे. पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर हे प्रकार घडत आहेत. बेलापुरातील कोल्हार चौकातील इंडिया वन कंपनीचे एटीएम आहे व चोरट्यांनी एटीएम फोडण्यासाठी गॅस कटरचा वापर केला, मात्र त्यात यश आले नाही. त्यामुळे चोरट्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. सुरुवातीला पडलेल्या दमदार पावसामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी खरीप पिकांच्या पेरण्या केल्या होत्या, परंतु कालव्याच्या लाभक्षेत्रात पावसाने उघडीप दिल्यामुळे खरीप हंगाम धोक्यात आला होता. त्यामुळे गोदावरी कालव्यांना तातडीने ओव्हरफ्लोचे पाणी सोडावे अशी मागणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली होती. त्या मागणीची दखल घेऊन सोमवारपासून गोदावरी डाव्या कालव्याला ओव्हरफ्लोचे पाणी सोडण्यात आले असून उजव्या कालव्याला देखील लवकरच पाणी सोडणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राशीन येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकात भगवा ध्वज लावण्याचे काम शांततेत चालू असताना केवळ पोलीस निरीक्षकांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे जातीय तेढ निर्माण झाली. कोणतीही खातरजमा आणि शहानिशा न करता मराठा समाजाच्या जमावावर लाठीचार्ज करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केल्याप्रकरणी मंगळवारी सकल मराठा समाजाच्या वतीने कर्जत बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी दाखल केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत या आशयाचे निवेदन पोलीस उपअधीक्षक आणि तहसीलदारांना देण्यात आले. कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रुक येथे आज बुधवारी पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे सापळ्यात अडकले. पहाटेच्या सुमारास त्यांच्या शेतात संशयास्पद लाईट चमकताना दिसला. शंका येताच त्यांनी शेतात धाव घेतली असता काही चोरटे डाळिंब तोडत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. गवळी यांनी जोरदार आरडाओरडा केला असता चोरट्यांनी एकच धांदल उडवली. घाई गडबडीत चोरट्यांनी दोन मोटारसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढलाय. शेतकऱ्यांच्या फळबागा सुरक्षित राहिलेल्या नसल्याचे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलिसांना कळवले व कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी आपल्या फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळावरील दोन दुचाकी ताब्यात घेतल्या असून चोरी प्रकरणी गोरख सकाहारी बर्गे आणि गौतम विष्णू जगताप या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे चौधरी, मधुसूदन दहिफळे, संदीप बोटे, किसन सानप, अनिश शेख, अमोल फटांगरे, नवनाथ गुंजाळ, ऋतिक बेनके आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक.
एक साधारण 4:30 4:45 वाजता आमच्या पुतण्याचा फोन आला बुवा, डाळिंब बागेमध्ये गाड्या दिसत आहे. तर आम्ही तिथं आल्यानंतर बघितलं, दोन मोटरसायकली आणि माल पडलेला होता. तर आम्ही थोडं सर्च केल्यानंतर आम्हाला असं बुवा आढळलं कोणतरी आहे इथं. तर आम्ही आपल्या कोपरगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधून कोळी साहेब व त्यांच्या टीमने जलद कारवाई करून 6, 6:30 वाजताच वावरात येऊन त्यांच्या पद्धतीने तपास करून आमचा जो मुद्देमाल होता आणि ते गुन्हेगार पण पकडले.
राज्यात बोगस डॉक्टरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. विशेषतः ग्रामीण आदिवासी पाडे आणि शहरी नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या झोपडपट्ट्यांमध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढल्याने या पार्श्वभूमीवर बोगस डॉक्टरांना प्रतिबंध घालण्यासाठी नवीन आणि अधिक प्रभावी कायदा तयार करण्याची आवश्यकता असल्याचे आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात अधोरेखित केले. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी देखील समिती नेमण्यात येईल असा सकारात्मक प्रतिसाद दिलाय. राहुरी शहरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांवर वेळेवर उपचार मिळत नसल्यामुळे नागरिक त्रस्त असून त्या अनुषंगाने माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी अचानक रुग्णालयात भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आणि गंभीर सुविधांच्या अभावावर संताप व्यक्त केला. राहुरी ग्रामीण रुग्णालयातील परिस्थिती अत्यंत दयनीय असून रुग्णांना वेळेवर आणि योग्य उपचार मिळत नाहीत आणि विशेष म्हणजे मृतदेहासंबंधीही संवेदनाहीनता दिसून येते. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.